आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे, एखादा व्यक्ती फार परिश्रम करतो तरीही त्याला पाहिजे एवढं चांगलं फल प्राप्त होत नाही आणि एखादा व्यक्ती फार कमी परिश्रम करतो पण तरीही त्याला चांगलं फल प्राप्त होतं, याचं कारण काय आहे? चला तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर सर्वांनी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊ, एखादा व्यक्ती फार परिश्रम करतो तरीही त्याला पाहिजे असं फल प्राप्त होत नाही आणि एखादा व्यक्ती फार कमी परिश्रम करतो पण तरीही त्याला उत्तम फल प्राप्त होतं, याचं कारण काय? तर पहा, एखाद्या पात्रामध्ये जर वस्तू पडलेली असेल तर एखाद्या चमच्याच्या सहाय्यानं आपण ती वस्तू बाहेर काढू शकतो, पण त्या पात्रामध्ये जर वस्तूच नसेल तर वस्तू बाहेर काढण्यासाठी कितीही त्या पात्रामध्ये चमचा ढवळत बसलं तरीही त्या पात्रातून वस्तू बाहेर निघणार नाही. त्यातून वस्तू बाहेर काढण्यासाठी अगोदर त्या पात्रामध्ये वस्तू असावी लागेल. वस्तू नसेल तर वस्तू बाहेर निघेल कशी? त्याप्रमाणे वर्तमान जीवनामध्ये काही मनुष्य भोगासाठी प्रयत्न करतात आणि त्यापासून प्राप्त होणारा लाभ हा प्रारब्धाच्या रूपानं आपल्या पदरात पडतो. उदाहरण सांगायचं म्हटलं, एखादा मनुष्य व्यवहारामध्ये, बिझनेसमध्ये जिकडे हात घालेल तिकडे त्याला धनाची प्राप्ती होते, पैसा प्राप्त होतो. आणि एखादा मनुष्य ज्या ठिकाणी पैशाची गुंतवणूक करेल त्या ठिकाणी त्याची फसवणूक होते, म्हणजेच लाखाचे 12,000 होतात. या उलट एखादा मनुष्य चुकीचं कार्य केलं तरीही लक्ष्मी त्याच्या मागं धावत येते आणि एखादा मनुष्य कितीही चांगले कार्य केले तरी त्याच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, याचं कारण काय आहे असा प्रश्न तुम्हा आम्हा सगळ्यांना पडतो. चला तर आपण त्याचं कारण काय आहे जाणून घेऊ. पूर्वजन्मामध्ये काहीतरी पुण्य असल्याशिवाय, काहीतरी संचित असल्याशिवाय लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नाही. मनुष्याच्या ठिकाणी पूर्वजन्मातील पुण्य नसेल तर त्याच्याजवळ धन येत नाही, दरिद्रताच राहते. परिणामी तो मनुष्य देवतांची पूजा करेल, साधू संतांची सेवा करेल, मंदिरात जाईल आणि या बदल्यामध्ये मला धन प्राप्त व्हावं अशी तो अपेक्षा करतो.
अपेक्षा करत असताना धन तर प्राप्त होत नाही, परंतु त्याचं देहावसान झालं आणि देहावसान झाल्यानंतर मृत्यू झाल्यानंतर पुढचा जन्म त्याला एखाद्या करोडपती माणसाच्या घरामध्ये प्राप्त होतो. जिकडे पाहिल तिकडे धन संपत्ती ऐश्वर. कारण मागच्या जन्मामध्ये कधी संतांची सेवा केल्यानंतर कधी त्या भगवंताची भक्ती मागून घेतली नाही, सद्बुद्धी मागून घेतली नाही, त्यामुळे या जन्मामध्ये धन प्राप्त झालं. धन प्राप्त झाल्यामुळं सद्बुद्धी नसल्यामुळं तो त्या ठिकाणी त्या भोगामध्ये रममान होतो आणि त्या भोगामध्ये रममान झाल्यामुळं सगळ्या काही गोष्टीचा विसर पडतो. पाठीमागं केलेल्या कर्माचं, चांगल्या कर्माचं या जन्मात तो फळ भोगतो, सुखात समाधानात ऐश्वर्यात राहतो. पण या जन्मामध्ये सद्बुद्धी नसल्यामुळं तो चांगलं कार्य करीत नाही, पुण्यसंचय करत नाही. परिणामी पुढचा जन्म पुन्हा दारिद्र्यामध्ये त्याला घालवावा लागतो. सांगायचं तात्पर्य असं, पाठीमागच्या जन्मामध्ये काहींनी बी पेरले, त्याचा उपभोग ते या जन्मामध्ये घेतात. या जन्मामध्ये जे तुम्ही बी पेरणार आहात त्याचा उपभोग पुढच्या जन्मात घेण्यात येईल, फक्त एवढाच त्या ठिकाणी भेद आहे. ज्ञानोबाराय फार सुंदर वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये करतात. ज्ञानोबाराय म्हणतात, मग नाना हेतू प्रकारे यथोचित उपचारे मानिली देवतांतरे उपासिती. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्याला ज्या फळाची अपेक्षा आहे, जे फळ त्याला प्राप्त करून घ्यायचे त्यानुसार जो देवता त्याला योग्य वाटेल त्या देवतेची तो काय करतो, उपासना करतो. आणि उपासना केल्यानंतर मग मात्र मग जे जे फळ अपेक्षित ते तैसेचे पावती समस्त परिते कर्मफळ निश्चित ओळखतो. ज्ञानोबाराय म्हणतात, त्या उपासकांच्या मनामध्ये जे जे फळ अपेक्षित आहे ते ते फळ त्यांना प्राप्त होतं. परंतु हे फळ जे प्राप्त होतं हे आपल्या कर्माचं फळ आहे, हे माणसानं लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यानंतर ज्ञानोबाराय वर्णन करतात. ज्ञानोबाराय म्हणतात, वाचूनी देते घेते अनेक निभ्रांत नाही सम्यक, येथ कर्मची फळ सूचक मनुष्य लोकी. जैसे क्षित्रिजे पेरिजे ते वाचूनी आनन निपजे, का पाहिजे तेची देखिजे दर्पणाधारे. ज्ञानोबारायांनी या ठिकाणी फार सुंदर उदाहरण दिलंय. ज्ञानोबारायांनी पहिलं उदाहरण दिलंय, जैसे क्षेत्रीजे पेरिजे. जसं शेतामध्ये आपण जे काही पेरणार आहोत तेच आपल्याला पुन्हा मिळणार आहे. दुसरं उदाहरण ज्ञानोबारायांनी दिलंय, आरशामध्ये आपण जे काही पाहू तीच गोष्ट आपल्याला आरशामध्ये दिसणार आहे. आपण स्वतःचा चेहरा आरशामध्ये पाहिला तर आपल्याला स्वतःचा चेहराच आरशामध्ये दिसेल. म्हणजे तुम्ही जे कर्म केले तसंच फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. कारण या मनुष्य लोकामध्ये केलेल्या कर्मानुसार केले कर्म झाले त्याची भोग आले उपजले मेले ऐसे किती.
या मनुष्य लोकामध्ये कर्माला फार महत्त्व दिलेलं आहे. म्हणून माणसानं आपल्या जीवनामध्ये कर्म चांगलं केलं पाहिजे. प्रत्येकाच्या जीवनातलं कर्म चांगलं असावं म्हणजे फलही चांगलं प्राप्त होतं. आपण जे आत्ता पेरणार आहोत ते आपल्याला पुढं भोगावं लागणार आहे. म्हणून आत्ता या जन्मामध्ये होईल तेवढं माणसानं चांगलं कर्म केलं पाहिजे. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण.